राज राज उघडा, सारखं उघडा लागतं.
ना ना दे. पिल्या बघा की कसं आहे संघकाराकडे बघा की. संघकारा कसा मदत बसलाय डोक्यात टोपी.
तुला छत्री कशी लावली? अरे त्या आईला उठव. ए आई, आई, ए आई,
अरे
झोपू जा किंवा
अग तुला इथं व्हिडिओ करायला आणलंय का झोपायला आणलंय? बायला तुम्हाला जरा सावली दिसली का पडत आहो खुशाल.
अरे काय असल्या उन्हाचं काय मारतोच का माणसं?
जानू तुला काढून घे ते डबा दे थोडस इकडं मला काढून
अगं असल्या उन्हाचं तर खरं माझा दाखवावं लागते, खेळ दाखवावा लागते.
हो, तुम्ही झोपत
हो
बसतंय शांत.
सकाळच्याला कवर बी आणि आम्हाला पुन्हा असं ताण येतं उन्हाचं.
कवर कवर
तुमच्या झोपी भरपूर करीत जा.
कवर झोपतो आम्ही सकाळी.
मी तो कव्वापासून हाय बाई, तरी मला उठून मला म्हणायले तर लवकर उरक लवकर कर.
आज बघ तुझ्या सुनानं,
घाबराला तरी जरा.
चपात्या किती भाकरी,
तुझ्या सुनानं बघ काय घातलंय असती ना तिकडे गळ्यामध्ये,
तुम्ही डायमंड नेकलेस आणलेला
हो,
डायमंड नेकलेस घातलाय.
दे ना, काढून घे ना कशात तरी साईडला.
बरं झालं की चांगलं झालं.
बसले बघा गिळायला. ही झालं, ह्याला लागल्या भुका,
बसले बरं आणत खाऊ दे आधी.
मग म्हणलंच होतं.
लागले ह्याला भुका. इथं आलं नाही आलं की लगे
अगं तुला काढून घेईन त्याला ते थोडस, म्हणजे व्हिडिओ करताना आम्हाला परेशान करत नाही का ही.
तिला लय हाय बारीक कळ हिला काहीतरी काहीतरी आणायची.
तिला आता शाळातून आलेत लेकर, त्याला गिळायचं ना का?
आंबा घेऊन यायची काय गरज आहे?
आले ती तसेच आलेत की इकडं दोम दोम करीत.
दोन दोन तू आली की पडलीस लगे असं
मग काय करायचं? मी का उड्या मारायच्या होत्या का उन्हात?
उड्या मारायला. चला तिकडे तिकडे व्हिडिओ करायचे पाण्यामध्ये, तिकडे पवाय शिकू तुम्हाला.
कसं बोलते बघ की.
चला
हो, टाक दगड बांधून आम्हाला मध्ये म्हणजे पवा तवा आम्ही.
चांगलं एवढा दगड घ्यायचा
नानाचा तिकडे अभ्यास
हो
पोटाला बांधायचं सोडायचं माझं.
चालू आहे.
तू बरं
नाना अभ्यास
म्हणलं
चौकाच्या तिकडे बघायला
करत
नाही का हे सगळं तिथं खाय बघणार हाय तर तुला आज कळची पुरण वाटी.
लागले.
अगं सगळ्यांना खाल्लंय की ग.
तिथंच खायचं की का जाणं तरी वेळ दिलता की तुम्हाला खायला सगळ्याला.
मग साडी घालायची.
त्यानं मला येतं जेवण करून घे म्हणून साडी घालण्याच्या आधी.
मग खा आता खाऊ द्या.
आता इथं वारे साडी घालता येते, मग घरी घातली, इथं जेवण करता येते वाऱ्यामध्ये तर.
श्रीखंड आणलं तिला खायला, श्रीखंड सगळ्याला दाखव.
काय तर श्रीखंडाचं हाय खाण्याचं आहे.
सगळ्या चला सगळे आता तुझ्याकडे श्रीखंडाकडे बघायली. तेव्हा मला मला बेकाचा घास भेटल तवा.
सगळ्यांना खाल्लंय, सगळ्यांना, कुणी
दिलंय की
सगळ्यांना
नाही असं.
सगळ्याला.
खाल्ले असं कुणी नाही नाही खाल्लेलं म्हणून खाऊ दे तिला.
किरण खंड आणायचं अजून आमच्याला.
कशी बी आले गेले की पहिले आले आले तर लगे पालती मांडी घालून लगे खायला बसली.
शाळेतून आले काय खाल्लंय रे मी? त्याला सांगितलं की साडी घाल म्हणून.
तिथंच खाऊन घ्या म्हणलं बरं का, तिथं पुन्हा गडबड करतात. आणले बघा फुटाने नाना अजून घे तुला फुटाने सोड.
बाई
हो, ते तोंडातून नुसतं बाहेर तर राखुंडा पडल्यावर येतोय मला तर ती खाऊच वाटत नाही.
बघ इकडे आंबा. बघा मित्रांनो,
ती
आता रे बघू, आता फिरलाय,
ह्यो
आबा तरी काप की बाबा
आता
हाय आंबा.
खाऊ दे.
वाटतंय की कालचा आंबा बाजारात ठेवलेला कुठे घेतलाय ते नाही माहिती.
हो का, ह्यो हाय आंबा. ए चाकू आहे का गाडीमध्ये? ए गजा, चाकू आहे गाडीमध्ये?
माझा चाकू कुठं टाकलंय?
ते होता ना सीटामध्ये घेतला होता काल आपल्याला सोबत. सीटामध्ये बघू आहे का?
थांब मी बघते.
माझा घेतलेला.
तुमच्या लेखाला चावलं काहीतरी आंबा बघून.
काय चाललं रे?
बेक्या बुकीत आंबा फोडीत असतो मी, बेक्या बुकीत.
नाना कुठे गेले?
ना की त्यांचा अभ्यास चालू आहे ना.
दाखव आता. हा लागत तसं.
कॅम्पावर गेली नाही म्हणून. ए लागले
जाऊ दे बरं एकदा.
मी तेव्हा
हा घे घे नको घे पटपटा उशीर व्हायला भूक लागायली.
आवे मायनो
मला खायचंय चॉकलेट.
ए हायच्या आईच्या गावाला पोरा. थांब थांब.
तिथं कापू बी द्यायचा नाही. ती तर लाडे आल्यावर लुडू लुडू लुडबुडू लुडबुडू करायला असं.
इथं काल आणलेला आंबा नाही.
हा हा पाणी पाणी त्यात आणलं बघा कसं मंदरणी करते.
तर राव का मित्रांनो, ही बघा आंबा आपला गावरान आंबा आणलाय जानून कुठून तरी.
इतक्यात मोठ्याने कशाला आणला?
हो का, मी कसं खातोय बघा सगळे
तुझ्या लेकाला दे लाचर बाबाला.
गोड आहे का कसं आहे ते सांग मला आधी.
तुला गवा
ए, आणलं कसला किती वेळ काला करून ठेवू नको बाबा.
खा तुझी तू माय खा भाकर खायचं बघ
जानू खायचं बघ, व्हिडिओ करायचा लय मोठा, यांच्या नको
धरे धर मावड्या मावड्या धरी.
पुन्हा बसावं लागल.
नादाला लागू.
हो का, आंबा कापण्याची टेक्निक बघून घ्या.
कोणाच्याला खाऊ देत नाही ते माहित नाही होय काय मला. मग हो तर थोडं काय केलं
सगळी कोय घेतली दिसते मला.
बोट कापल माय शुगर आहे आधीच.
खरं
पुन्हा व्हिडिओ चालू झाल्यावर जेवाय देत नाहीत ना काही नाही.
कोण
तुम्ही
बाई काय चेंगट आहे काय माही एक.
द्यावा इकडे.
कोण ग घाला
ते काय न खदाड बसलं खायला आणि चेंगट बसलं वाढायला.
माम्या सरक हातमध्ये घालून लागल तर हाय का?
ती रडली.
हो अरे घ्या घ्या. गोळा करा गोळा करा गोळा करा, टाकी कुच टाकी तिथं हात लावून.
का
बरं का तू?
कुणी खाणार तर खाव का माय मी खातो.
नाना चालले, नाना चालले हो. हा
छत्री
ए एवढं हे टाकलं का?
मी कुठं काय घेतलं, एवढं घेतलं का?
हाय की हाय की.
बरं गप रडू नको.
काय रडायचं आले आले का झाले.
वर वर.
काय तुला खायचं नाही का?
गोड आंबा आहे म्हणून खायला लागले. आंबट असतं तर कुणी खाल्ला असता?
अगं आंबट खाय की माय,
बरं जाऊ दे, हो नसला खायचा तर घेतला कापून मी. हे बघ घेतला.
मग खाऊ
हा हा
काय रे बाबा.
तुम्ही तिथं बसाव ना त्याच्या मांडीवर.
हा कुत्र बरे करायला काय?
होत होत
आहे का?
राहू दे राहू दे आता राहू दे राहू दे.
<laughs> मला भ्यायला लागलं.
काय खायसारखं मग खाल्लं आता खा सगळे जण घास घास. अगे एक तीन सात जणांना खावं लागतं आपल्याच करताना नसते परायचे.
सगळे खाऊन बसते तर.
सांगते ग सगळ्यांना खावं लागतंय म्हणून सांग.
समजायचं खाल्लं तरी आपल्याच पोट वाटते.
हात लावू लागला
काय सांगितलं दे मग. तुला बी नाही सांगितलं, तुला बी नाही म्हणते.
बस बस बस. हो का, ही आहे कुवई. कुवई कशी खायची माम्या? स्पीड या स्पीड.
हा
हो का, ही कुवई हो का, ही कुवई कशी खायची?
हा
साहेब, साहेब आपल्याला व्हिडिओ करायचे बरं, लय खाऊ खाऊ दाखवू नका.
आंबट लागायला लागले, आंबट लागायला लागले मला. श्रीखंड आहे.
श्रीखंड येड्याचा बाजार.
नानानं काय केलं बघा.
अरे.
आंबटाच वाट खोकला लागला थोडं.
ते लय खंबीर आहे आमदार.
मी गोळ्या घेऊन येतो लगेच. हा,
तुला इथं हा, हा.
लगेच आलो मी 5 मिनिटात.
कुठं हालायचं नाही म्हणलं तुम्हाला.
दाबी नाही. नाना काल दवाखान्यात जाऊन आज काय गोळ्या घ्यायला त्याला? 3 दिवसाला डोस लगेच संपला नाना एका दिवसातच. नुसते बहाणे पाहिजे.
माई लगत म्हणतो की लय हिशेब घ्यायला कुठं दवाखाना केला नाही केला.
हा, नानाला नुसतं आपल्यापासून लांब पळायचा बहाणा पाहिजे तिकडे घेऊन पळायचा.
त्याला जायचंय
हं.
गोळ्याला,
मला बघितलं सगळं.
त्याला इथून लांब बसवायचंय.
जर तू खाऊन दाखव. जर
हा, फुटाण्याला बघून कसं बघ कसं करायला लागलं.
ते कसा येऊ ए, आमची बाकी दाखले खाऊन.
जर खाऊन दाखव.
भावड्याला दिला नाही
नाही गे.
अरे द्या रे, त्या लेकराला द्या रे.
तुम्हाला पूर्ण गारीन कुठं आला मागच तरी
लेकराला
बरं जाऊ दे, चला चला जाऊ दे, आपली कॉमेडी बस झाली.
घरी खंडीचं मन जायचं लांडीचं.
चला आता उठा लवकर पटकन. आता हे चला, दोन चार व्हिडिओ आहेत आज.
1 2 3 4 5 6 7 8 9 बघ श्रीखंड कशाला आणलं बघ, तुझा लेक कसा बोट बुडू बुडू खायला लागला या.
एक मिनिट. हा सोहेल भाई बोलो ना. इकडे आपल्या धरणाच्या इकडे आलो जरा नाही का, व्हिडिओ चालू आहे.
मी आले, एकच मिनिट आली आली, एकच मिनिट.
जाऊ पण आपली गाडी नाही ना आलेली घरी. गाडी आता ती 2 दिवस नाही येणार, तिकडंच आहे जरा नाही का दवाखाना. हो जाऊ, काय अडचण नाही. हो मला या धनेगावपर्यंत या, आपल्या ह्याला धनेगाव फाट्यापर्यंत या, जाऊ. हा हा ठीक आहे ठीक आहे, मला फोन करा. हा दूर का बरं जायचे मला, मला लय पळायची आज. <laughs>
जाऊन ये पळून ये आधी.
तर मी आधी पळून
तुझा हलकट लेक कसं
हा चला चला.
येणार तर त्याला
खायला लागलाय वडू वडून वडू वडून.
तर मित्रांनो बघा आता अशा पद्धतीने आमचं या ठिकाणी आता नाश्ता पाणी झाला. इथं सावलीला बसले सगळे मंडळी, इथं जेवायला लागली.
नाना मला बी द्या ना फुटाणे.
आणि आता आम्हाला मस्तपैकी नवरा बायकोला छान छान व्हिडिओ बनवायचे आहेत, जुन्या ह्याच्यावरती व्हिडिओ बनवायचे आहेत, नादर व्हिडिओ बनवायचे आहेत.
डबा द्या इकडे मला.
ते जाळं उचल तिथलं,
अहो लय हाय ओ, लय मोठं जाळ तिकडं.
उचल उचल,
कसं उचलू? हो का?
हा, उचल वरतंय ते, फाड
जास्त लांब बी नाही, इथूनच यायचं, शॉर्टकटच काढला मी आता.
फाड
थांब आंटी आले.
ते दोन
अहो तो काहीतरी पाहिजे ना ते.
तुटतंय की त्याला नीट दगड हाणल्यावर.
कसं तरी आता
तसं
दोरीवर आहे की दगड. तुटले तुटले.
फेकते मध्ये तिकडे ते कर गोळा ते सगळं.
बाय आता बस कोणी हे करणार नाही, पण खराब आहे ते जाळ.
हा, चल.
झालं का?
ह्याच्यावर दगड टाक, ह्याच्यावर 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 दगड टाक.
काही काढून टाकू साईडला.
हा, काढ.
अगले मध्ये आहे हे.
ए यार, वर उठकी, ह्याला ह्याला सावली दे की. चल, रेडी.
ते तरी दिसतंय.
चल, लावर गाणं. Camera rolling, action. ए, त्या गाण्याच्या ह्याला आवाजानं घे ना. हो, जा जा मोबाईल.
ए, नका.
ए, नको, थांब, मी आले.
मला यायला आवाज, यायला आवाज मला.
मोठे, हां जर
जाणून राहू दे.
त्या गाण्याच्या आवाजानं घे ना.
गाणं लागलं की मग.
ऍक्शन.
लवकर पाय, लवकर पाय उचलणार
अशी पाय अशी घे ना, अशी लागली
पायामध्ये त्यांचं पाय उचलणार.
आंटी, हो का असे?
आधी कसं कसं असं ती टिंग चालायचे लगेच.
आंटी, तुला मध्ये पाय असा बी करायचा आहे त्या सॉंग मध्ये, असा असा असा.
जरा मागून या की तुम्ही. मागून त्या ह्याच्यापासून या की.
अरे लय मग सटकाय लागले रे माझे, मला माहित आहे इथं.
पण मागून नाही जमत.
घे. हा.